आणि आदित्य ठाकरे यांची भेट झालेली आहे. मुंबईत बीकेसी इथे असलेल्या सोफिटेल हॉटेलमध्ये या दोघांचीही भेट झालेली आहे. खरं तर हे दोघेही दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी या सोफिटेल हॉटेलमध्ये आले होते. मात्र इथे येत असताना दोघांचीही भेट झाली आणि काही चर्चा सुद्धा झाली. तर दोन्ही नेते वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी या एकाच सोफिटेल हॉटेलमध्ये, मुंबईत बीकेसी इथे हे सोफिटेल हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये हे दोन्ही नेते भेट झाल्या या दोन्ही नेत्यांमध्ये असं बोललं जात होतं. मात्र ही भेट झालीच नाहीये अशी भाजपच्या गोटातनं माहिती समोर येते. आपण पाहतोय दोन्ही नेते वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त या सोफिटेल हॉटेलमध्ये आले होते आणि दोन्ही नेत्यांमध्ये कोणत्याही प्रकारची भेट झाली नाही असं आदित्य ठाकरे तसंच देवेंद्र फडणवीस या दोघांमध्येही खरं तर भेट झाल्याची चर्चा होत होती. मात्र अशा प्रकारची कोणतीही भेट झाल्याची शक्यता भाजपच्या सूत्रांनी नाकारलेली आहे. तर आपण पाहतोय दोन्ही नेत्यांमध्ये भेट न झाल्याची भाजपच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. मुंबईतल्या सोफिटेल हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही नेते दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आले होते. मात्र एकाच ठिकाणी एकाच व्हेन्यूवर दोन्ही नेते आले, त्यामुळे कदाचित या दोघांमध्ये भेट झाली असावी अशी चर्चा काही काळ सुरू होती. मात्र भाजपनं ही चर्चा चुकीची असल्याचं सांगितलेलं आहे. या दोन्ही नेत्यांमध्ये कोणतीही भेट झाली नाही असं सांगण्यात येत आहे भाजपतर्फे. आपण पाहतोय पावसाळी अधिवेशनामध्ये खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना या बाजूला येता का अशी ऑफर दिली होती आणि त्यानंतर आज हे दोघेही नेते एकाच ठिकाणी उपस्थित होते, त्यामुळे आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाल्याचं बोललं जात आहे. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यावेळी आमच्यासोबत उपस्थित आहेत फोन लाईनवरून. पंकज, काय अधिक माहिती आहे, काय अपडेट्स आहे याबद्दल? संभ्रम कारण कायम आहे, भेट झाली की नाही झाली?
संभ्रम कायम आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बांद्राच्या सोफिटेल हॉटेलमध्ये आलेले आहेत आणि त्याचवेळी संध्याकाळपासून आदित्य ठाकरे हे सुद्धा याच हॉटेलमध्ये आहे. जी माहिती सांगितली जाते त्याच्यानुसार सातव्या माळ्यावरती ही भेट झाल्याचं सांगितलं जातंय. मात्र दोन्ही बाजूच्या ज्या सूत्रांकडून माहिती मिळते त्याच्यानुसार आदित्य ठाकरे त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी सोफिटेल हॉटेलला आले होते.
नक्कीच पंकज, तुम्हाला थोडा वेळ थांबवते मी.
आणि
आपल्याबरोबर ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपलं स्वागत जयमहाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सुषमाताई, खरं तर या दोघांचीही भेट झाली आहे अशी चर्चा होते, कारण 2-3 दिवसापूर्वी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांना उद्देशून ऑफर दिली होती, या बाजूला येता का, त्यामुळे तुम्हाला स्कोप आहे असं म्हटलं होतं आणि त्यामुळे कदाचित आज या दोघांची भेट झाली असावी अशी शक्यता, खरं तर अशी चर्चा सगळीकडे होतीये. तुमची प्रतिक्रिया काय या सगळ्या संदर्भात?
नाही, मुळात ही भेट कन्फर्म झाली की नाही याबद्दलची कुठलीही ठोस माहिती आपल्याकडे उपलब्ध नाहीये किंवा माझ्यापर्यंत तरी अजून अशी कुठलीही माहिती आलेली नाही. एक समजा दोन नेत्यांची भेटही होत असेल, आपण त्यातही गृहीत धरू, तरी एक राज्याच्या मुख्यमंत्र्याला कुठल्याही पक्षाचे नेते भेटू शकतात, कारण राज्यातल्या कुठल्याही प्रश्नाच्या संदर्भाने बोलायचं असेल तर फायनल अथॉरिटी म्हणून आपल्याला मुख्यमंत्र्यांशी बोलावं लागेल. त्यातही सन्मान्य नेते आदित्यजी ज्या मतदारसंघाचे आमदार आहेत त्या वरळी मतदारसंघामध्ये अनेक पुनर्विकासाची कामं चालू आहेत, तर या संदर्भात कदाचित त्यांना गरज वाटली तर ते भेटूही शकतात. मात्र ही भेट झाली की नाही आणि झाली असेल तर कुठल्या मुद्द्यावर झाली याची नेमकी माहिती माझ्याकडे आज घडीला उपलब्ध नाही.
नक्कीच, धन्यवाद सुषमाताई आमच्याशी बोलल्याबद्दल. तर आपण पाहतोय या भेटीसंदर्भात योग्य ठोस माहिती नसल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. तर दोन्ही नेते खरं तर वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी मुंबईत बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं एका कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी हे दोन्ही नेते आलेले आहेत या सोफिटेल हॉटेलमध्ये आणि त्यामुळे कदाचित त्यांची भेट झाली असावी, कारण बऱ्याचदा अशा कार्यक्रमांना जेव्हा मोठे दिग्गज नेते उपस्थित राहतात किंवा एकाच जागेवर जेव्हा दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी दोन नेते हजेरी लावतात कदाचित त्यांची भेट होऊ शकते आणि त्यामुळेच कदाचित अशा प्रकारच्या चर्चा देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांच्या या सोफिटेल हॉटेलमधल्या कार्यक्रमासंदर्भात सुद्धा झाल्या असाव्यात अशी शक्यता नाकारता येत नाही. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाल्याची चर्चा होत होती, मात्र भाजपच्या गोटातून मात्र अशा प्रकारची कोणतीही भेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांच्यामध्ये झालेली नाहीये असं भाजपच्या सूत्रांची माहिती आहे. तर आपण पाहतोय बीकेसी मध्ये सोफिटेल हॉटेलमध्ये ही भेट झाल्याची चर्चा होती.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
खरं तर या दोघांमध्येही भेट झाली याच्या शंकेला वाव किंवा या संदर्भातल्या चर्चा अशासाठी होत होत्या, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशनात सुद्धा फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना उद्देशून काही विधानं केली होती आणि या विधानांमुळे खरं तर सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलं होतं. उद्धव ठाकरे यांना खुली ऑफर दिली होती. पाहूयात नेमकं मुख्यमंत्री तेव्हा सभागृहात काय म्हणाले होते.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल, म्हणजे त्याचा विचार आपण वेगळ्या पद्धतीने करू, पण आम्हाला तिकडे जायचा स्कोप हा काही या ठिकाणी उरलेला नाही.
थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यावेळी आमच्यासोबत उपस्थित आहेत मुंबईतून. पंकज, खरं तर फडणवीसांची ती ऑफर आणि त्यानंतर झालेली चर्चा आणि आज आदित्य ठाकरे आणि फडणवीस यांचं एकाच हॉटेलमध्ये मुंबईत सोफिटेलमध्ये असणं हा योगायोग मानायचा आणि खरंच त्यांची भेट झाली आहे की नाही झाली आहे या संदर्भात पण चर्चा होतीये.
स्नेहा, थेट दृश्य सोफिटेल हॉटेलची आपण दाखवूया. सोफिटेल हॉटेलमध्ये जे आहे ते देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाल्याची चर्चा सुरू झाली. खरं तर गेल्या काही दिवसांपासून देवेंद्र फडणवीस आणि ठाकरे यांच्यामधला संवाद वाढतोय की काय अशी राजकीय शक्यता निर्माण झाली असतानाच संध्याकाळी अशी माहिती मिळाली की आदित्य ठाकरे सोफिटेल हॉटेलला आहेत. आपण थेट सोफिटेल हॉटेलची दृश्य जी आहे ती आपण इथे बघतोय. आदित्य ठाकरे सोफिटेल हॉटेलला संध्याकाळी साधारणतः 5:30-6 वाजल्यापासून जे आहे ते इथे आहेत आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीससुद्धा रात्री काही वेळापूर्वी इथे पोहोचले. आदित्य ठाकरे यांचा पूर्वनियोजित कार्यक्रम जो आहे तो पहिल्या माळ्यावरती होता आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांच्या पूर्वनियोजित कौटुंबिक कार्यक्रमासाठी इथे पोहोचले. अर्थात राजकारणामध्ये योगायोग हे घडत असतात की घडवून आणले जात असतात हा तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण योगायोग जरी म्हटलं असेल की दोन्ही नेते एकाच ठिकाणी एकाच हॉटेलमध्ये एकत्र आहेत. एक जी माहिती मिळते त्याच्यानुसार 7व्या मजल्यावरती यांची भेट झाली, मात्र या बाबतीत अजून कोणीही याची अधिकृतरित्या माहिती दिलेली नाही आहे. जी माहिती दोन्ही पक्षांच्या सूत्रांकडून येते, दोघंही नेते जे आहेत ते आपल्या पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी इथे आले होते आणि हा निव्वळ योगायोग होता. स्नेहा, मगाशी मी ज्याप्रमाणे म्हटलं की राजकारणामध्ये योगायोग जे आहेत ते अनेक वेळा घडत असतात, तर काही वेळा योगायोग हे घडवून आणले जात असतात. तर हा घडलेला योगायोग आहे की घडवून आणलेला योगायोग आहे हे तितकंच महत्त्वाचं आपण बघतोय. गार्डची मुवमेंट जी आहे ती इथे सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आणि आदित्य ठाकरे दोन्ही प्रमुख नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक आहेत आणि दुसरे आदित्य ठाकरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख आहेत, ते इथे आहेत. अर्थात ही भेट झाली का हे राजकीय प्रश्नचिन्ह या भेटीवरती आहे, मात्र ही भेट झाली का तर त्या बाबतीत अजून अधिक स्पष्टता नाही आहे. जी सूत्रांकडनं माहिती मिळते ती भेट झालेली नाही आहे, मात्र दोन्ही नेते एकाच ठिकाणी एकाच हॉटेलमध्ये असणं ह्याला निश्चितच राजकीयदृष्ट्या महत्त्व आहे. कारण अधिवेशनात संपायच्या एक दिवस आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना उद्देशून म्हटलं की तुम्हाला इथे येणं 2029 पर्यंत शक्य नाही, मात्र तुम्ही जे आहे ते तुम्ही इथे येऊ शकता, आमच्यात सहभागी होऊ शकता, ही ऑफर दिली.
अगदी.
त्याच्यानंतर अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस समोरासमोर आले. तेव्हा आदित्य ठाकरे यांनी त्यांना म्हटलं की तुम्ही काल ऑफर दिलीत ना, आम्ही तुमच्या स्वागताला आलो. म्हणजे अर्थात ती एक काय म्हणू शकतो की तिकडे तो मजामस्करी असली किंवा छोटासा हास्यविनोद जरी असला तरी त्याचे राजकीय संदर्भ आहेत का हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मी पुन्हा एकदा सांगतो, राजकारणातले काही योगायोग जे आहेत ते घडत असतात आणि काही योगायोग घडवून आणले असतात. आपण सोफिटेल हॉटेलची पुन्हा दृश्य बघूया. सोफिटेल हॉटेलमध्ये जे दोन नेते प्रमुख आता तिथे उपस्थित आहेत, हा योगायोग <coughs> घडलेला आहे की योगायोग घडवून आणलेला आहे हे तितकंच महत्त्वाचं आहे. राजकारणातले योगायोग काही घडत असतात तर काही घडवून आणले असतात. मुवमेंट जी आहे ती वाढलेली आहे, सिक्युरिटी गार्ड जी आहेत ते तिथे येत आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस किंवा आदित्य ठाकरे या दोघांपैकी कोण बाहेर पडतं पहिलं हे महत्त्वाचं असणार आहे. अर्थात दोघांपैकी कोणीही बाहेर पडलं त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत की नक्की हा योगायोग आहे की घडवून आणलेला योगायोग आहे हे आपण तिकडे बघणार आहोत. मात्र राजकीय संदर्भ जे आहे स्नेहा, ते याचे तपासून बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांपासून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे की काय, यांच्यामध्ये कुठेतरी वर्चस्वाची लढाई सुरू आहे की काय, असे सातत्यानं चर्चा ज्या आहेत त्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. आपण असं युद्ध सुरू आहे असं आपण म्हणत नाही आहोत, मात्र राजकीय वर्तुळात अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत. अशा चर्चा सुरू असताना देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरे यांना विधानसभेमध्ये भाषण करताना अप्रत्यक्षपणे इथे येण्याची ऑफर देणं, त्याच्यासोबत दुसऱ्या दिवशी आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस समोरासमोर येणं, याच्या मधल्या काळात देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेणं या गोष्टीला सुद्धा राजकीयदृष्ट्या महत्त्व आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आपण अधोरेखित करू शकतो, आदित्य ठाकरे बाहेर.
नक्कीच नक्कीच. त्यामुळे पंकज, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे कदाचित भेट झाली असेल नसेल झाली, या सगळ्या संदर्भात संभ्रम अजूनही कायम आहे. मात्र भाजपच्या गोटातनं हेच उत्तर मिळतंय की नाही, अशा प्रकारे कुठलीही भेट झाली नाही. भाजपनं मात्र ही भेट नाकारलेली आहे, ही भेट झाल्याचं नाही असं म्हटलेलं आहे.